झिंगवर्स हा जो कॉन्सेप्ट आहे हा फक्त मुलांसाठी नाही आहे. हा मुलं, त्यांचे पेरेंट्स, त्यांचे आजोबा, आजी ह्या सगळ्यांसाठी झिंगवर्स हा कॉन्सेप्ट आहे. आणि मुलांसाठी येस, ऑफकोर्स विज्ञानातून आपण सगळे शिकत असतो आणि त्याच्यासाठी मुलांचा तर फायदा आहेच त्याच्यामध्ये. आणि नुसतं फक्त विज्ञान किंवा स्टडी नाही आहे, याच्यामध्ये एंटरटेनमेंटसुद्धा आहे. म्हणजे तुम्ही मजा करत करत तुम्ही या सगळ्या गोष्टी शिकू शकता. आणि हे असं सेंटर आहे जे नुसतं जे आपलं कन्व्हेन्शनल आतापर्यंत गेम झोन असायचे की जिथे मुलं जाऊन खेळायची मशीन्सवरती आणि नंतर मग घरी जायची, तसं नाही आहे. हे इंटरॅक्टिव्ह इमर्सिव्ह आहे. म्हणजे ह्याच्यामध्ये तुम्ही ॲक्च्युली तुम्ही पार्ट होता या सगळ्या खेळाचे, तुम्ही पार्ट असता. तुम्ही खेळ खेळत नाही आहात, तुम्ही त्या खेळाचे पार्ट होता. आणि त्याच्यासाठी ही जी टेक्नॉलॉजी आहे ही झिंगवर्सनी पहिल्यांदा इंडियामध्ये लॉन्च केलेली आहे. 25,000 स्क्वेअर फूटचं हे जे झिंगवर्स हे स्टोअर आहे हे एक फॅमिली डेस्टिनेशन आहे. कारण अशी जी टेक्नॉलॉजी आहे ती बाहेर परदेशामध्ये फार कॉमन झालेली आहे, पण आता इंडियामध्ये ही फर्स्ट टाइम आम्ही लॉन्च केली आहे झिंगवर्सनी. आणि मला फार अभिमान वाटतो की आम्ही ते कल्याणमध्ये लॉन्च केली आहे झिंगवर्स हा जो कॉन्सेप्ट आहे तो. कल्याण का नाही, मी मी म्हणेन की कल्याण का नाही, कल्याण खूप इमर्जिंग मार्केट आहे. आणि मी नुसतंच कल्याण कशासाठी की बाकीच्या सगळ्या आता tier 2 tier 3 cities जे आहेत, सबर्ब्स आहेत, ते आता पुढच्या होणाऱ्या मेट्रो सिटीज आहेत. त्यामुळे कल्याण का नाही, कल्याण आणि अशा बऱ्याचशा ज्या सिटीज आहेत त्यांच्यामध्ये खूप पोटेन्शियल आहे. आणि प्रत्येक गोष्ट आपल्याला मेट्रो सिटीमध्येच इंट्रोड्यूस व्हायला पाहिजे असं नाही आहे ना. तो जो आपला कॉन्सेप्ट आहे तो आता आपल्याला चेंज करायला पाहिजे.